जय शिवराय, जय लहुजी, जय भीम. काल तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक व्हिडिओ पाहिला असन, शेतकरी कशा प्रकारे लढत आहे. त्याचं पूर्णपणे मक्याचं पीक अ, पावसामुळे नष्ट झालेलं आहे आणि शेतकरी लढत आहे, सरकारला याचना करत आहे की मला माझं नुकसान झालं, मला काही मदत करा. आणि ते शेतकरी विरुद्ध एक म्हातारा आजोबा आहे, पण ते- तरी पण ह्या नालायक सरकारला पाजर फुटलं नाही, ह्या सरकारनं त्या शेतकऱ्यावर लक्ष दिलं नाही. असे अनेक शेतकरी आहे तिथे शेतकरी लढत आहे, आत्महत्या करत आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याचं प्रमाण आत्महत्येचं वाढलं आहे. सोयाबीनला हे जे सोयाबीन आहे, आम्ही घामाच्या घाम गाळून आम्ही सोयाबीन पेरतो, पण ह्या सोयाबीनला भाव नाही आहे. आज केंद्र सरकारने अडोतीसशे रुपये हमीभाव दिला आहे सोयाबीनला. अफाट नुकसान झालं आहे या पावसामुळे, शेतकऱ्यांचं अफाट नुकसान झालं आहे. आमच्या सोयाबीनला सहा हजारपर्यंत भाव नाही, अडतीसशे पर्यंत भाव देत आहे. कापसाला भाव नाही आहे, शेतकरी आत्महत्या करत आहे. मी ह्या आताच न्यूजमध्ये पाहिलं की काही शेतकरी कृषीमंत्री धनंजय मुंडे यांना सांगायला गेले की आमच्या शेताचं नुकसान झालं, आम्हा पंचनाम्याच्या आदेश द्या, पंचनामे करा. तो थोम हलकट कृषीमंत्री म्हणते की मी तुमच्या शेतामध्ये कामाला येऊ का? अरे हलकटा धनंजय मुंडे, हा शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव राहिला ना तर तुला आम्ही विकत घेतो, तुला आम्ही आम्ही सालानं ठेवतो, एक लक्षात ठेव. शेतकऱ्यावर अरेराई पडण्या करण्याचा प्रयत्न करा तर कानपट फोडल्याशिवाय राहणार नाही. हे शेतकरी तुला लक्षात लक्षात ठेव तू. आमचे नेते रविकांत तुपकर कालपासून सिंदखेड राजा येथे सोयाबीन कापसाच्या भावासाठी, कर्जमाफीसाठी, पीक विम्यासाठी अन्नत्याग आंदोलन करत आहे, त्यांनी सुरू केलं आहे. ह्या सरकारला या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला सांगतो की याच्यानंतर आम्ही ह्या गांधीच्या मार्गाने आलो, पण यानंतर आम्ही भगतसिंगच्या मार्गाने येऊ. आता धमाकेच होणार, धमाके केल्याशिवाय हे सरकार जाग जाग होणार नाही. आमचे शेतकरी नेते रविकांत तुपकर शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी, शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी, शेतकऱ्यांना हमी भाव मिळण्यासाठी, सोयाबीनला भाव मिळण्यासाठी, कापसाला भाव मिळण्यासाठी जीवाचं रान करत आहे, जीवाची पर्वा क न करता शेतकऱ्यांसाठी लढत आहे. कालपासून त्यांनी अन्नत्याग आंदोलनाचा सुरुवात केली आहे. मी ह्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, कृषी मंत्र्यांना सांगत आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली नाही, पूर्णपणे पीक विमा दिला नाही, शेतकऱ्यांना सहा हजार क्विंटल सोयाबीनला भाव दिला नाही, कापसाला बारा हजार भाव दिला नाही, त्याच्यानंतर मोठे धमाके होणार आणि हे धमाके तुम्ही सहन करणार नाही, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. आमच्या नेत्या नेते रविकांत तुपकरांच्या केसाला धक्का लागला तर ह्या महाराष्ट्रभर, अमरावतीभर धमाके धमाके होईल. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री आणि त्या माजलेल्या कृषी मंत्र्याला सांगत आहे. जय शिवराय, जय लहुजी, जय भीम.